नमस्कार मैत्रिणींनो, चाळिशीनंतरही आयुष्यात फिट आणि निरोगी राहण्यासाठी सोप्या सवयी. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे ही ओळ आपल्याला अनेकदा ऐकायला मिळते, पण वयाच्या चाळिशीनंतर या वाक्याचा खरा अर्थ आपल्याला समजायला लागतो. वाढतं वय, तणाव, बदलतं शरीर यामुळे आरोग्य राखणं हे एक आव्हान वाटू लागतं. पण याच वयात आपण आपल्या जीवनशैलीत छोटे छोटे बदल करून फिट आणि निरोगी राहू शकतो. हा लेख तुम्हाला चाळिशीनंतर निरोगी जीवन जगण्यासाठी सोप्या आणि प्रभावी उपाय सांगते. चला तर पाहूया चाळिशीनंतरही कसं राहायचं ताजंतवानं, उत्साही आणि निरोगी. टीप नंबर 1, सकाळची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. कधीही सकाळी उठल्या उठल्या निगेटिव्ह विचार करू नका. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम स्वतःला हे आठवा की आजचा दिवस माझा आहे. सकारात्मक विचार मनाला ऊर्जित ठेवतात. ध्यान, प्रार्थना किंवा साधी दीर्घ श्वासोच्छवास प्रक्रिया, यालाच डीप ब्रिदिंग असंही म्हणतात, यामुळे मेंदू शांत राहतो, दिवसाची सुरुवात चांगली होते. टीप क्रमांक 2, नियमित व्यायाम करावा. वय जरी वाढलं तरी शरीर चालत राहिलं पाहिजे. मोशन is the lotion, म्हणजेच हालचाल हीच शरीरासाठी औषधासारखी असते. चाळिशीनंतर हाडं आणि स्नायूंमध्ये कडकपणा येऊ लागतो, पण दररोज 30 मिनिटांचा व्यायाम तुमचं आयुष्य बदलू शकतो. काही सोपे व्यायाम प्रकार या वयामध्ये करावेत, जसं की सकाळी चालणे किंवा हलका जॉगिंग करणे. नंबर 2, प्राणायाम व योगासने करणे. नंबर 3, स्ट्रेचिंग व्यायाम. नंबर 4, सायकल चालवणे किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर स्विमिंग करणे. तर असे काही व्यायाम तुम्ही करू शकता. जर तुम्हाला व्यायामाची सवय नसेल तर सुरुवात 10 मिनिटांपासून करा आणि हळूहळू वेळ वाढवा. तर आता आपण टीप क्रमांक 3 बघूया. तर आपला आहार देखील संतुलित असायला हवा. संतुलित आहार जेवणात रंग असू द्या. वय जसं जसं वाढतं तसतसा पचनशक्तीचा वेग कमी होतो, त्यामुळे जेवणात पोषणमूल्य असलेले पदार्थ घेणं गरजेचे आहे. आपल्या चांगल्या आहारात हे असायलाच पाहिजे, जसं की हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, कोथिंबीर किंवा तुम्हाला ज्या पालेभाज्या आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. रंगीत भाज्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगळ्या कलरच्या भाज्या खाऊ शकता, जसं गाजर, बीट, टोमॅटो. त्यानंतर फळांचंही सेवन करावं, पपई, सफरचंद, केळी, संत्री. त्यानंतर सडसडीत धान्य जसं ज्वारी, बाजरी, नाचणी या धान्यांचा आहारामध्ये समावेश करावा. दूध, ताक आणि पनीर कॅल्शियमसाठी याचा उपयोग करावा.
सुकामेवा, बदाम, अक्रोड, खजूर याचा आहारात समावेश करावा, पण मर्यादित प्रमाणात. साखर, मैदा, तळलेले पदार्थ आणि जास्त मीठ याचं प्रमाण कमी ठेवा. टीप क्रमांक 4, झोप पूर्ण हवी, कारण झोप म्हणजे मेंदूची बॅटरी चार्ज. झोप आपल्याला पूर्ण घ्यायची आहे. वयाच्या चाळिशीनंतर झोपेची गुणवत्ताही कमी होते, पण झोपेचा शरीरावर थेट परिणाम होतो. थकवा, चिडचिड, वजन वाढ, स्मरणशक्ती कमी होणं अशा समस्या निर्माण होऊ शकतात. तर चांगल्या झोपेसाठी या ठिकाणी काही टिप्स दिलेल्या आहेत. टीप क्रमांक 1, रोज ठराविक वेळेला झोपा किंवा उठा. झोपेची वेळ ठराविक ठरवून ठेवा. टीप क्रमांक 2, झोपण्यापूर्वी मोबाईल किंवा TV दूर ठेवा. झोपताना मोबाईल आणि TVचा वापर अजिबात करू नका. टीप क्रमांक 3, झोपण्यापूर्वी गरम दूध घ्या. झोपण्यापूर्वी पुस्तकं वाचा किंवा मग ध्यान करा. तर आता टीप क्रमांक 5 बघूयात, मानसिक आरोग्य. मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी तणाव टाळा आणि समाधान जोपासा. तणाव हा शरीराचा शत्रू आहे. चाळिशीनंतर अनेकांना नोकरी, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि आरोग्याचे प्रश्न यामुळे मानसिक तणाव जाणवतो. तर तणाव कमी करण्यासाठी या ठिकाणी काही टिप्स दिलेल्या आहेत. दिवसातून 15 मिनिटं शांत बसून ध्यान करा. स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःचे छंद जोपासा. ज्या गोष्टीची आपल्याला आवड आहे त्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्यानंतर मित्रमैत्रिणींशी बोला, गप्पा मारा, आपलं मन मोकळं करा. जर तुम्हाला नैराश्य वाटत असल्यास लाज न बाळगता समुपदेशाकडे जा. आपलं मन मोकळं आपल्या मैत्रिणींसोबत तुम्ही करू शकता. टीप क्रमांक 6, आरोग्य तपासण्या वेळेवर करा. तपासून घ्या त्रास होण्याआधीच. वय वाढत असताना शरीरात अनेक बदल गपचूप होत असतात. वेळेवर आरोग्य तपासण्या केल्याने गंभीर आजाराचं निदान करता येतं. त्यामुळे आपल्याला काही त्रास होण्याआधी आपण आरोग्य तपासण्या करून घ्याव्या. दरवर्षी कराव्यात काही अशा तपासण्या आहेत ज्या रक्तदाब म्हणजेच BP, 2 साखर ब्लड शुगर, 3 कोलेस्ट्रॉल, 4 बोन डेन्सिटी म्हणजेच हाडांची घनता, त्यानंतर हृदयाची ECG, eco किंवा इको, 5 महिलांसाठी मॅमोग्राफी किंवा पॅपसिमर. आता टीप क्रमांक 7 बघूया, पाण्याचं महत्त्व. आपल्या शरीराची शुद्धीकरण प्रक्रिया करण्यासाठी पाणी खूप गरजेचं आहे. त्यामुळे दिवसभरात पुरेसं पाणी पिणं देखील हे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. पाणी पिणं हे शरीराच्या प्रत्येक क्रियेसाठी गरजेचं असतं. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकणं, त्वचेचं आरोग्य राखणं, सांधेदुखी कमी करणं हे सगळं पाण्यामुळेच शक्य होतं. त्यामुळे दररोज किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यावं.
आता टीप नंबर 8 बघूया. घरगुती उपाय, आयुर्वेदिक दृष्टिकोन. चाळीसीनंतर काही घरगुती उपाय वापरले तर शरीर बळकट होतं आणि रोगप्रतिकारक बनतं. तर या ठिकाणी काही आपण घरगुती उपाय बघूया जे आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतं. टीप क्रमांक 1, हळदीचं दूध सांधेदुखी, थकवा आणि प्रतिकारशक्तीसाठी उत्तम आहे. टीप क्रमांक 2, आवळा. रोज आवळा खाल्ल्याने शरीराला व्हायटमिन सी मिळतं. 3, लसूण हृदयासाठी खूप उपयुक्त आहे. 4, मेथी सांधेदुखी आणि मधुमेह नियंत्रणात आणण्यासाठी मेथीचा खूप उपयोग आहे, त्यामुळे या गोष्टींचा आहारामध्ये नक्की समावेश करा. टीप क्रमांक 9, स्वतःला वेळ द्या. स्वतःच्या जीवनाशी मैत्री करा. चाळीशीनंतर अनेकांनी संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांसाठी दिलेलं असतं, कुटुंब, मुलं, नोकरी, पण आता वेळ आहे ती स्वतःकडे लक्ष देण्याची. एखादा नवीन छंद तुम्ही जोपासू शकता, जसं वाचन, गाणं, शिवणकाम किंवा बागकाम. तुम्हाला ज्या गोष्टी आवडत असतील त्या तुम्ही करू शकता. एखादं नवीन कौशल्य शिका किंवा ऑनलाईन कोर्सेस करा. नवीन ठिकाणी प्रवास करा. नवे अनुभव जीवनात भर घालतात. स्वतःचा विकास थांबवू नका. जरी आपलं वय वाढत असलं तरी स्वतःचा विकास हा कधीही थांबवायचा नसतो. वय हा केवळ एक आकडा आहे, आपलं संपूर्ण जीवन नव्हे. टीप क्रमांक 10, प्रेरणादायक विचार. तुमचं वय कितीही असो, सुरुवात आजपासूनच करा. माझं शरीर माझी जबाबदारी आहे या वाक्याकडे काटेकोरपणाने लक्ष द्या. मी माझ्यासाठी दररोज काहीतरी चांगलं करणार आहे हा विचार नेहमी आपल्या मनात ठेवा. वय काहीही असो, माझं मन तरुण आहे असं आपल्या मनाशी स्वतः बोला. हे वाक्य मनात बाळगा आणि प्रत्येक दिवस नव्या उमेदीनं सुरुवात करा. जीवन फुलवायचं आहे की फक्त जगायचं आहे हे तुम्हीच ठरवायचं आहे. आता शेवटचा विचार आपण बघू. वयाच्या चाळीशीनंतर शरीर बदलतं, पण त्यावर नियंत्रण मिळवणंही आपल्याच हातात आहे. दिवसातून फक्त काही मिनिटं स्वतःसाठी खर्च करा. शरीराशी मैत्री करा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं. जगायला शिका, कारण वय फक्त संख्याच असते, नाही का? चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.